स्वयंसेवक संघाच्या पश्चिम प्रांताची पुण्यामध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या बैठकीसाठी उपस्थित आहेत. लोकसभा निवडणुकीतील पराभवावर चर्चेची शक्यता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम संघाची पश्चिम प्रांताची पुण्यामध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम प्रांताची पुण्यात आज संघाचं जे कार्यालय आहे मोतीबाग या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला मंत्री चंद्रकांत पाटील, माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राम शिंदे असे अनेक नेते या ठिकाणी आलेले आहेत. आणि झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये जे भाजपला जोरदार झटका बसलेला आहे त्याच्यावर विचार विनिमय चालू आहे.
जी
आगामी विधानसभेची देखील या बैठकीच्या माध्यमातून तयारी केली जाणार आहे. पुढच्या आठवड्यात याच ठिकाणी जे आहे ते भाजपच्या आमदारांची कार्यशाळा घेतली जाणार आहे आणि त्या आमदारांकडून जे आहे ते त्यांच्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा देखील घेतला जाईल, त्याची देखील या बैठकीमध्ये एकूण चर्चा आहे.
जी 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 जी
या बैठकीला भारती पवार देखील आलेले आहेत आणि काही वेळापूर्वीच ही बैठक सुरू झालेली आहे. काही वेळ ही बैठक सुरू असणार आहे आणि यामध्ये.
जी या बैठकीवर आपली अशी अशीच नजर असू द्यात. तुर्तास धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.